मित्रांनो, manoj jarange patil Maratha बांधवांना घेऊन मुंबईच्या दिशेने निघाले. वीस जानेवारी रोजी त्यांनी जालन्यातील अंतरवाली सराटीतून पायी मोर्चाला सुरुवात केली. मोर्चाचा आजचा सहावा दिवस आहे. अगदी काही वेळापूर्वी हा मोर्चा लोणावळा येथे दाखल झाला. इथे जरांगे यांची सभा झाल्यानंतर मोर्चा मुंबईच्या दिशेने पुढे जाणार आहे. मोर्चा पुणे मुंबई मार्गावरून जाणार असल्याने वाहतूक व्यवस्थेत मोठ्या प्रमाणात बदल करण्यात आले आहेत. काही ठिकाणी वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झाली आहे. येत्या काही तासात हा मोर्चा मुंबईत धडकणार आहे. हा मोर्चा मुंबईच्या वेशीवरच कसा रोखता येईल यासाठी सरकारकडून प्रयत्न केले जात आहेत. जी माहिती मिळाली आहे त्यानुसार छत्रपती संभाजीनगरचे आयुक्त जरांगेंच्या भेटीसाठी गेले होते. मराठा आरक्षणाबाबत सर्वेक्षण प्रक्रियेलाही गती देण्यात आली आहे. दुसरीकडे वकील गुणरत्न सदावर्ते यांनी मराठा मोर्चाविरोधात दाखल केलेल्या याचिकेवर मुंबई हायकोर्टात सुनावणी पार पडली. manoj jarange patil यांना नोटीस पाठवावी आणि न्यायालयात हजर राहण्यास सांगावे अशा सूचना हायकोर्टाने दिल्या आहेत. कायदेशीर लढ्यात आमचे वकील उत्तर देतील अशी भूमिका जरांगे यांनी घेऊन मुंबईला जाण्यावर ते ठाम आहेत. त्यामुळे मनोज जरांगेंचा मोर्चा मुंबईत आल्यावर काय होऊ शकतं, ते मुंबईत कुठे कुठे जाणार, या मोर्चाचा कोणत्या सुविधांवर परिणाम होईल, यासाठी काय तयारी करण्यात आली आहे याची सविस्तर माहिती आपण आजच्या विषय खासमधून घेऊयात. नमस्कार, मी प्रशांत आणि आपण पाहताय विषय खास. मित्रांनो, जरांगेंच्या मोर्चाचे नियोजन होते त्याप्रमाणे बुधवारी रात्री हा मोर्चा लोणावळ्यात मुक्कामाला पोहोचणार होता. परंतु पहाटे पाच वाजेपर्यंत मोर्चा हा पिंपरी चिंचवडमध्ये अडकला होता. लोकांच्या तुडुंब गर्दीतून हळूहळू मार्ग काढत हा मोर्चा धीम्या गतीने पुढे सरकतो आहे व आता हा मोर्चा नवी मुंबईच्या दिशेने मार्गक्रमण करतो आहे. मोर्चाचा आजचा मुक्काम नवी मुंबईमध्ये वाशिममध्ये असणार आहे. त्यामुळे वाहतूक व्यवस्थेत मोठे बदल करण्यात आले आहेत. लोणावळ्यातून हा मोर्चा मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरून वाशीला जाईल असं म्हटलं जात होतं. मात्र मोर्चा सुरक्षितरित्या पनवेल वाशीपर्यंत येण्यासाठी मुंबई पुणे महामार्गावरील जुन्या घाटातून जाण्याची विनंती पोलिसांनी केली आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोर्चेकरांनी एक्सप्रेस वेवरून जाऊ नये यासाठी महामार्गावर सी आर पी एफ पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. मोर्चा महामार्गावर असेल तोपर्यंत पुण्याहून मुंबईकडे होणारी वाहतूक बंद ठेवली जाणार आहे. ही वाहतूक अन्य पर्यायी मार्गावरून वळविण्यात येईल. तसेच खंडाळा बोगद्यापर्यंतच्या रस्त्यावरील डिव्हायडरना तात्पुरत्या सिमेंटच्या ब्लॉकने बंद करण्यात आले आहे.
मोर्चा पुणे मुंबई राष्ट्रीय महामार्गावरून मुंबईच्या दिशेने मार्गस्थ होणार आहे. मात्र या मार्गात बदल होण्याची शक्यता आहे. पुणे मुंबई मार्गावर खोपोलीवरून पनवेल तालुक्यातील पळस्पे फाटामार्गे जे एन पी टीच्या गव्हाण फाटा ते रेती बंदर, पाम बीच करून वाशिम मार्गे मुंबईत दाखल होण्याची शक्यता आहे. त्यासाठी पनवेल आणि नवी मुंबईतील पोलीस यंत्रणेने नियोजन सुरू केले आहे. आज हा मोर्चा नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये येईल. त्यामुळे पंचवीस जानेवारीच्या रात्री बारा वाजल्यापासून सव्वीस जानेवारीच्या रात्री अकरा वाजेपर्यंत सर्व अवजड वाहनांना शहरात प्रवेश करण्यापासून बंदी घालण्यात आली आहे. इथे नवी मुंबईतील मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं मराठा आंदोलकांच्या राहण्याची व्यवस्था केली आहे. जी माहिती मिळते आहे त्यानुसार वाशी मार्केट मराठा मोर्चासाठी दोन दिवस बंद ठेवण्यात आले आहे. एकूण तीन ठिकाणी आंदोलकांच्या राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. यामध्ये करावे येथील तांडेल मैदान आणि ए पी एम सी मार्केटमधील कांदा बटाटा बाजार आवारात निवासाची व्यवस्था करण्यात आली आहे. तर सिडको प्रदर्शन केंद्रात महिलांच्या राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. हे तिन्ही ठिकाण एकमेकांपासून काही अंतर दूर आहेत. त्यामुळे यामध्ये समन्वय साधण्यासाठी मराठा क्रांती मोर्चा आणि नवी मुंबई मध्यवर्ती कार्यालयाकडून वॉर रूम तयार करण्यात आली आहे. दरम्यान कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी बाजार आवारातील कामकाज गुरुवार पंचवीस जानेवारी रोजी बंद ठेवण्यात आल्याची माहिती बाजार समितीकडून जारी करण्यात आली आहे. तसेच Navi Mumbai chemist and drug असोसिएशनच्या वतीने आरोग्य सुविधा सज्ज ठेवण्यात आली आहे. प्रत्येक रुग्णालयात पन्नास टक्के खाटा राखीव ठेवल्या आहेत. दोन किलोमीटर अंतरावर एक वैद्यकीय पथक सज्ज ठेवण्यात आले आहे. सव्वीस जानेवारी रोजी वाशीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात तिरंगा फडकवून हा मोर्चा पुढे मुंबईत प्रवेश करणार आहे. पण मुंबईत प्रवेश केल्यानंतर मनोज जरांगे नेमक्या कोणत्या ठिकाणांना भेट देतील? संयोजकांनी सांगितलं की मराठा मोर्चाने वाशीतून आझाद मैदानाच्या दिशेने प्रस्थान केल्यानंतर मनोज जरांगे इतर कोणत्याही ठिकाणाला भेट देणार नाहीत. मराठा बांधवांसोबत आझाद मैदानात जाणार आहेत. पण ऐनवेळी नियोजनात थोडाफार बदल होऊ शकतो अशी माहिती संयोजकांनी दिली आहे. पण हा मोर्चा मुंबईत दाखल झाल्यास नेमकी काय स्थिती असेल आणि कोणत्या सुविधांवर ताण येऊ शकतो ते आता आपण जाणून घेऊया. मोर्चा वाशीतील शिवाजी महाराज चौकातून आझाद मैदानाकडे जाणार आहे. हा सर्व परिसर वर्दळीचा असल्याने सर्वात मोठा परिणाम वाहतूक व्यवस्थेवर होणार आहे. परिणामी मुंबईची जीवनवाहिनी लोकलवरही ताण पडणार आहे. विशेष म्हणजे या मोर्चाचा अंतिम मुक्काम तिथे असणार आहे. तो आझाद मैदान परिसरही गजबजलेला असतो. मुंबईतील तो मुख्य भाग आहे. या परिसरात अनेक सरकारी कार्यालय आणि खाजगी कंपन्यांचे मुख्यालय तसेच शाळा आणि कॉलेजेस आहेत. महाराष्ट्राचे मंत्रालय याच भागात आहे.
त्यामुळे इतक्या मोठ्या संख्येने मराठा आंदोलक मुंबईत दाखल झाल्यानंतर या सर्व घटकावर ताण पडणार आहे. या मोर्चाबरोबर शेकडो ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनं येणार आहेत. अशा स्थितीत पार्किंगचा फज्जा उडण्याची शक्यता आहे. प्रचंड वाहतूक कोंडीचीही शक्यता आहे. तसेच आंदोलन करताना मूलभूत सुविधा देण्याची जबाबदारी बी एम सीची आहे. पण एवढ्या मोठ्या संख्येने लोक मुंबईत दाखल झाले तर त्यांची व्यवस्था कशी करायची हा मोठा पेच मुंबई महापालिका अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसमोर निर्माण झाला आहे. यामध्ये प्रामुख्याने शौचालयाची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याच्या पुरवठ्यासह इतर काही सुविधांचा समावेश आहे. त्यासाठी मोठ्या प्रमाणात महापालिका कर्मचाऱ्यांना तैनात करावे लागणार आहे. महापालिकेमध्ये सध्याच्या घडीला एकूण ब्याण्णव हजार कर्मचारी आहेत. त्यातील तीस हजार कर्मचारी मराठा सर्वेक्षणाच्या कामाला लागले आहेत. त्यांच्यावर एकोणचाळीस लाख घरांचे सर्वेक्षण करण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. दुसरीकडे आंदोलकांसाठी सोयी सुविधा पुरवण्याची जबाबदारी आणि तिसरीकडे प्रशासकीय कामकाज पाहावे लागणार आहे. महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे मनोज जरांगे यांचा मोर्चा आझाद मैदानावर धडकणार आहे. त्या मैदानात आंदोलन करण्याची परवानगी अध्यक्षांना देण्यात आलेली नाही. मराठा समाजाने जेव्हा इथे उपोषण करण्यासाठी परवानगी मागितली तेव्हाच ओबीसी समाजानेही इथेच आंदोलन करण्यासाठी जागा मिळावी असा अर्ज केला होता. पण पोलिसांनी अद्याप कोणत्याही गटाला इथे आंदोलन करण्यास परवानगी दिलेली नाही. पण हा मोर्चा जवळ आल्यानंतरही परवानगी दिली जाईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे आझाद मैदानावर उपोषण करण्यासाठी मनोज जरांगेंना परवानगी मिळणार का? या मोर्चात नेमके किती लोक येतील हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी विषय खास यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.